रानात मस्तपैकी इकडची झाली सगळी मेथीची भाजी काढून.
हा.
आणि आता इकडं राहिल्यात अर्धा, सगळी काढायची आता आज का रविवारच्या ठेवायची थोडीशी आणि थोडीशी ठेवायची ना.
ठेवायचं काय रे वरच्या मोठी मोठी. हम्म.
आणि मस्तपैकी या जेवण करायला. लिंबाच्या झाडाखाली तर गारच लागतंय आता, आणि उन्हात गेल्यावर ऊन लागते.
मग काय, उन्हात लय ऊन लागतं.
आणि मेथी आमची मेथी संपत आली, पण इकड काल ती वरची कोथमीर काढली, पण आता ऊसातल्या कोथमीर तुम्हाला दाखव कसली मोठी झाली. मागच्या कॅमेराने दाखवते, चला. कोथमीर सगळं चालूच करावं लागणार नाही. कोथमीर तर ह्याकडची त्याकडेलाच आक वापायचं. मोठी मोठी झाली आहे बघा ऊसात. आणि ऊस पण तसाच सगळ्यात काना काना वर. तिकडं सगळ्या द्राक्षीच्याच बागा आहेत हे सगळ्या गणू मामाच्या. आणि इकडं पेरू छटणी चालली. पेरू सगळा छाटलाय, पण कागद काढून ती सगळं गबाळ बाहेर काढायचंय. हो का, पांढरं सगळं पांढरं दिसत असेल तुम्हाला इथं शेजारी.
हा.
ती म्हणलं पेरू अख्खा छटून त्याचं सगळं गबाळ बाहेर काढायचं असेल.
ते काय सुखाचं आहे बाई. तिथं बस की.
किती कुठं नाही म्हणजे हा तिथं खाली खोलग्यात
तिथं बस की. इथं बस की, इकडं तोंड करून होईन दोघी मिनिटं.
कस काय नजारा वाटतोय बघा ह्याकडं त्याकडला. बाबळीच्या बाबळ पलीकडे दिसती ना, तिकडं रोड आहे आणि तिकडून इकडं यावं लागतं इतक्या लांब. होय.
मग काय,
आणि हे असं वातावरण आहे शेतातलं, आणि असलं वारं सुटले, गार लागतंय लय. आता एवढी भाजी थोडी काढून कोथमीरच काढाय बसायचे. जा ना जेवण कराय, तुम्हाला कसं वाटतं कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण या जेवण कराय छान मस्तपैकी. आज बऱ्याच दिवसातून रानात भाकरी बांधून आणल्यात. आम्ही रानात का भाकरी आणत नाही लयशी करून, घरनं जेवण करून येतो, घरी संध्याकाळनं जाऊनच जेवण करतो. होय, आलं की जी कामाला लागते ती घरी जा.
कशाचं जेवायला मिळतंय का आणि कशाचं
आणि आताचा कसा दिवस छोटा आहे ना, त्याच्यामुळे मग एवढं जेवायचं काही करीत नाही. घरनं जेवण करून आलं की बापू आलं तर जेवूनच.
बापू आलं जेवून.
बापू गेला आता भाजी धुवायला गेल्यात. मग तुम्हाला बापू कुठे गेले? तर बापू गेलं भाजी धुवायला. आणि छान असं रानात मस्तपैकी.
टाइमच नाही बाया, कसला टाइम नाही, लय उशीर झालाय.
हा लय उशीर झाला.
किती झाले वाजले ते आता?
किती वाजल्या थांबा बघते आता, बघितल्या नाही त्या, पण आले असते ना वाजत छानपैकी असं शेतात जेवण करायला कुणाला आवडतं. आता मेथीची भाजी घेऊन आल्या तोंडी लावायला. <laughs> असं रानात काय काय छान वाटतं, लोणचं, कांद्याची पात हे का नाही.
हम्म.
आणि मेथीची भाजी आहे म्हणून आत्या घेऊन आल्या मेथीची भाजी कोरडी खायला. कुणाला आवडते. कांद्याची पात होती पण ती किती लांब आहे, 2 एकर वडलून जावं लागेल.
चौथ्या अकरा होय.
चौथ्या एकरावर
3 एकराच्या टोकाला.
या जेवण करा, मी पण जेवण करते आता. चला पोशाख बिशाख घालून जेवण करून पिशवी भरून भाजी काढली. कुठे गेली पिशवी? बघा माझ्या माग या ऊसात सरीत बसून कसंच बसा येईना. होय, इकडं बसावं तर कोंब मोडन, तिकडं बसावं कोंब मोडन.
नाही तर शर्ट घातला नाही ती टोचतंय अगं.
ऊसाचा कोंब नाही अहो, ऊस काय झालंय हे असा वाढलेला आहे ना, ते चर चर कापलेलं कळत नाही आणि परत दुःख होते ती. आणि आमच्या आत्या इकडे इथं कसं आहे मग आत्या, ऊन लागतंय का गार लागतंय?
सावलीला गेलं गार लागतंय आणि उन्हात आलं की ऊन लागतंय.
होय ना, कसं चाललंय?
नेमकं कुठं बसावं तीच कळा नाही.
आणि बापू तर गेलं भाजी धुया म्हणून गेलं तर बाबळी खाली जाऊनच झोपलेत तिकडे जाऊन.
तर काय करायचं, ती झोपलं पण आपल्याला झोप.
<laughs> आता काय बापूला हाका मारावं लागेल. भाजी गेलं घेऊन म्हणलं असत्यानं जातो आणि तिकडे जाऊन बाबळी खाली जाऊन झोपलं, आलंच नाही तिकडं. काय
इथं काय तुम्ही सुख लावायचं आहे का?
मग काय काय करायला गेलं काय दोन चार गोष्टी सांगत्यान म्हणलं तुम्हाला नेनाच्या, तर झालं झालं तिकडं बाबळी खाली जाऊन बसला. आता चालत कवा जावा त्या टोकाला आणि कवा इकडे यावं, कटाळा येऊन जातोय. त्याच्यात चार पेंड्या काढायच्या व्हायच्या पार.
मग काय तर तिकडं जायला सोपं आहे तो.
मग काय तर
जाऊ दे, मरू दे का. काय.
तिकडं मामींचं चाललंय बागाचं, हे ती पोरं हे तिकडं चालल्यात, ही करत्यात. बसल्या होत्या मामी, गेल्या उठून. पोरं बसली म्हणून मामी गेल्या उठून, म्हणल्या चला पोरं काही काम करीना ती.
गेलं. मग काय.
सध्या कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांना. बाय सगळ्यांना, शुभ दुपार. कारण का ऊन लागतंय लय, त्याच्यामुळे आता जल्दी जल्दी हात चालवावं लागेल, आता बसून उपयोग नाही. बाजारला जायचंय 3 वाजता आत्याला.